नमस्कार मैत्रिणींनो, ज्ञानाच्या गोष्टी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वटसावित्री व्रत. यंदाची वटपौर्णिमेला या रंगाच्या साड्या किंवा बांगड्या चुकूनही घालू नका. शुभ रंग असेल तेच घाला. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये कोणता शुभ रंग आहे ते आपण बघूयात. या व्रताचे काय नियम आहेत, कसे पाळावे, कसे व्रताची पूजा करावी, हे कोणत्या नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या घालू नये, गरोदर महिला असतील, मानसिक धर्माच्या महिला असतील, काय करावं, काय टाळावं, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. यंदाची वटपौर्णिमा दहा जून मंगळवार रोजी आलेली आहे. प्रत्येक महिलेने कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव जरूर लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा का साजरी करतात तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगी आठवण म्हणून आजही आपण सर्व सावित्री स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतो असतो. वडाची झाडे म्हणजेच देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्या त्रिदेवाचे पूजन केल्याचे पुण्यफळ सुख सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवत आपल्या भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाशीन स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी रोजी आलेली आहे. पौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होता होणार आहे दहा जून मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी.
ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल की पौर्णिमा वटपौर्णिमा दहा तारखेला साजरी करावी की अकरा तारखेला? तर वटपौर्णिमा या वर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी रोजी साजरी आपण करणार आहोत. पण काही कारणास्तव माझ्या काही मैत्रिणींना चार दिवस वगैरे असतील, काही मोठ्या कारणामुळे जर तुम्हीच दहा तारखेला पूजा वगैरे करणं राहून जाईल तर वडाच्या झाडाची पूजा करणं राहून गेली तुमच्याकडून तर मग तुम्ही दुसऱ्याच दिवशी अकरा जून दोन हजार पंचवीस बुधवारी रोजी दुपारी एक वाजून मी पर्यंत सुद्धा करू शकता. झाडाची पूजा करा. कारणास्तव तुमची पूजा राहून गेली, काही महिला चार दिवस वगैरे असतील आणि पाचव्या दिवशी अकरा तारखेला तुम्ही डोके वगैरे धुवून पूजा पूर्ण केली तर मग तुम्ही करू शकता. काही कारण असेल तर मग तुम्ही अकरा तारखेला पूजा करायची आहे, नाहीतर आपण सर्व सवाशीण स्त्रियांनी दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजीच वटसावित्रीची पूजा करायची आहे, म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आज ज्या महिला अकरा तारखेला पूजा करणार असतील त्यांनी उपवास मात्र आपण सर्वांनी दहा तारखेलाच मंगळवार रोजी करायचा आहे. बघा, दहा जूनला मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचं आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्याअगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकरच उठतात आणि घाईघाईने आंघोळ करून वडाच्या झाडाची पूजा करून येत असतात. तर असं करू नका महिलांनो, सर्व काही नीट व्यवस्थित करायला आहे आपल्याला. तर या दिवशी जर असलं लवकरच उठायचे आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद मिसळून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मी प्रिय हळद टाकून आंघोळी करायची आहे. लक्ष्मी नारायणाला प्रसन्न होतील, तिन्ही देवे प्रसन्न होतील, म्हणून हळद टाकून नक्कीच आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील. महिलांनो, हळद टाकून नक्कीच आंघोळ करा.
त्याचबरोबर या दिवशी महिलांनो आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवांची छान अशी विधिवत पूजा करा आहे. मंगळवार आलेला आहे. या वर्षीचे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल किंवा फोटो असेल पुसून घ्या. मूर्ती असेल छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापित करा आणि कुलदेवताचा मंगल कलशसुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरा आहे. आता तुम्ही खणा नारळांनी नाही भरली वट वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरी तरीही चालेल, पण गहू आणि आंबा आणि गहूने देवी आईची ओटी भरा. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळही सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडे वडाचे पान असतील तुमच्याकडे तर त्या एक वडाच्या पान घ्या. देवघरात सुद्धा एखाद्या ताटावर एखादी वडाची पान ठेवा. मुठभर गहू घ्या. दोन्ही मुठी ओंजळीने तुम्हाला गहू घ्यायचे आहे. देवी आई समोर ठेवा. त्यावर एक आंबा ठेवा. हळद कुंकू फूल वाहून देवी आईची ओटी पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती देवी लक्ष्मीच्या कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोरही सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळद कुंकू फूल वाहून तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. सुद्धा संगीत आधी देवघरात देवाची तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाईघाई करतात, आधी वडाच्या झाडाची पूजा करून येतात आणि मग घरच्यातल्या देवाची, असं करू नका. आधी आपल्या देवघरातली पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करा, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हानेच आणि आंब्यानेच भरली तरीही चालेल. ज्येष्ठ पौर्णिमेला तरीही चालेल. वटपौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतका वेळही तांदळाची अखर तांदळाचीच ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा पाच बायकांना ओटी भरतो आंब्याचे, तेव्हा गव्हाच्याला खूप महत्त्व आहे. महिलांनो, या दिवशी गव्हाचा वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेला ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना, पाच बायकांची ओटी भरताना तुम्ही मूठमूठ गहू किंवा तांदूळ वापरू नका. गव्हाचे खूप महत्त्व आहे. सोन्यासारखे सुख ऐश्वर तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणून गव्हाचाच वापर करा, गव्हाचाच वापर केला पाहिजे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या या रंगाची साडी महिलांनो तुमच्याकडे असेलच तर आवश्यक नेसा, परिधान करा. सुख सौभाग्याचा प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा आवडता बहरलेला शुभ रंग आहे, म्हणून हिरव्या रंगाची जास्त करून हिरव्याच रंगाचा वस्त्र परिधान करा, सुख सौभाग्य वाढत होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची साडी असेल, हळदी कुंकाचा शुभ रंग आहे. प्रत्येक माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपला गणपती बाप्पा यांचाच प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवल्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल तुम्ही ती परिधान करू शकता. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी तुमच्याकडे प्रेमाचे प्रतीक आहे. हे सुद्धा रंग तुम्ही हिरवा रंग, लाल, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही आनंदाने परिधान करू शकता. पण चुकूनसुद्धा रंगाची परिधान करू नका. किंवा तुम्हाला जर वाटत असेल रंगावर इतकी बॉर्डर आहे, पण चुकूनसुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका. मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा, शुभ शुभच रंग आपल्याला परिधान करायचे आहे. हिरवा रंग परिधान करा, लाल रंग परिधान करा किंवा पिवळाही रंग परिधान करू शकता. गुलाबी, ऑरेंज, जांभळा या व्यतिरिक्त कोणताही कलर तुम्ही यूज करू शकता. आपण साडी असेल तुमच्याकडे ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता, पण चुकूनसुद्धा पांढरा किंवा काळा कलरचे ग्रे असेल, डार्क निळा असे अशा कलरच्या साड्या आपल्याला टाळायच्या आहेत. या दिवशी तर चुकूनही सुद्धा या रंगाच्या साड्या अजिबात परिधान करायच्या नाही. त्याचबरोबर महिलांनो हिरव्या काचेच्या बांगड्या किंवा लाल सौभाग्य स्त्रिया या दिवशी हातात नक्कीच घाला. आधीच्या असतील तर तुम्ही चार दिवस वगैरे आलेले असतील, कुठे गेलेल्या असतील तुम्ही सुतक वगैरे, तर मी म्हणते ह्या बांगड्या अशा बांगड्या काढून टाका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान छानशा अशा कमी भरल्या तरी चालेल, पण तुम्ही नवीन बांगड्या भरा हिरव्या कलरच्या.
सवय नसेल किंवा पौर्णिमेची पूजा करोस्तोर तरी तुम्ही ह्या बांगड्या घालून या. दिवशी प्रत्येक सवयीची स्त्री, सवासीन स्त्री छान अशी साडी नेसून हातात बांगड्या घालून मंगळसूत्र, जोडवे, छानसा असा सहा शृंगार करून या. वडाची पूजा करायची आहे. फाटके तुटके कपडे घालायचे नाही किंवा अगदी चार दिवसात वापरलेले वगैरे कपडे असतील असे कपडे घालून चुकूनही घालू नका. महिलांनो, वडाची पूजा करू नका. वडाची पूजा करताना मी म्हणेल वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडायच्या नाही. आणलेले आहेत आणि तुम्ही त्याची पूजा करा करत असाल तर न नका. तुम्हाला जर तुमचं झाड लावायचं असेल वडाची, तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्याचीच पूजा केली आणि नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये तुमच्या घराजवळच्या लावलं तरी चालेल. फांद्याची पूजा करू नका, फांद्या तोडू नका. चुकूनही अजिबात या दिवशी वडाची फांदी तोडू नका आणि त्याची पूजा करू नका. आपल्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी झाड असतात, आपण झाडाच्या जाऊनही पूजा करायची आहे नका. एखादी झाड लावलं वडाचं तर अतिशय उत्तम झाड होईल. या छोट्या असतील तरी चालेल. त्या दिवशी तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. गार्डनमध्ये, घराबाहेर लावून टाकलं तरीही चालेल. अतिशय उत्तम झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी कुणाचा अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. कोणत्याही रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार घेऊन जाईल, मान सन्मान करून जाईल. सांगता येत नाही, म्हणून प्रत्येक स्त्रीचा आप आपण सन्मानच केला पाहिजे. कुणाचाच अपमान होईल याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार, मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. ज्येष्ठ झाड लावताच येईल तेवढे आपण बघायचं आहे. झाड लावा या दिवशी एक का होईना प्रत्येकाने वडाचे झाड लावायचे आहे. तुळस लावता आली तुळस लावा किंवा इतरही कोणतेही झाड लावता आले तरीही तुम्ही ते झाड लावा. शुभ दिवस आहे, आनंदाचा एक होईल. प्रत्येकाने झाड लावावं, प्रयत्न जरूर करा आहे. वटपौर्णिमेचा दिवस आपल्याला घरात शांत राहील याचीच प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनो, मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा असू द्या, व्रत उपवास फळ देऊन जातं. म्हणूनच शांत आणि प्रसन्न प्रसन्न मन ठेवा या दिवशी. तर वडाची पूजासाठी काय काय साहित्य लागणार आपल्याला? तर दोन हिरव्या बांगड्या लागणार आहेत आपल्याला, शेंदूर, एक गळसरी अत्तर, कापूर, पंचामृत दूध. पंचामृत नसेल तर कच्चं गाईचं दूधही चालेल.
वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गहू, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा आणि गहू, फूल वगैरे. तुम्हाला जर वडाच्या झाडाला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हारही घेऊन जाऊ शकता फुलांचा, तरीही चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच्या पूजेत करतो. आपल्याला सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण गणपतीचा सुपारी मांडून स्थापना करूयात. पहिल्यांदा वडाचा झाडाखाली गेल्यानंतर गणपतीची मांडायचा आणि विड्याची दोन पाने मांडायची, त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फूल, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची. नंतर आपल्या वडाच्या झाडाला थोडं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू फूल वाहून पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला सुद्धा गुळाचा आहे. सौभाग्य अलंकार नेल असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मूठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची तुम्हाला भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करताना पंचोपचार तशीच पूजा करायची आहे. प्रथम गणपतीची बापाची पूजा करायची आहे, नंतर आपल्या बाकी पूजा करायची आहे. जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा म्हणून पूजा करायची आहे. संपूर्ण आयुष्य सुखासमाधानाने, आनंदाने, आरोग्य ऐश्वर्याने, गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे किंवा वडाची पूजा करोपर्यंत तरी निदान उपवास करायचा आहे. नंतर तुम्ही खाल्लं तरीही चालेल. उपवास सोडला. काही महिला काय करतात की वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र उपवास करतात, छान असा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. आता तुम्ही जशी परंपरा आहे तसं करू शकता. काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेल्या की लगेच उपवास सोडता. काही ठिकाणी एक दिवस पूर्ण एक रात्र उपवास करतात, नंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात, असंही चालेल. ज्या दिवशी जशी परंपरा आहे तिकडे तशी तुम्ही उपवास करू शकता, जशी परंपरा आहे तशी. दरवर्षी जेवढ्यापर्यंत उपवास करतात तेवढाच उपवास करायचा आहे. तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करा, दुसऱ्या दिवशी उपवास सोडा, तुम्ही तसाच करा किंवा तुम्ही फक्त वडाचीच पूजा करोपर्यंत उपवास करा. तुम्हाला तसं करायचं आहे. कुणीही सांगत म्हणून कुठलीही प्रथा लावून घेऊ नका किंवा कुठलीही परंपरा लावून घेऊ नका.
तुम्ही जसा करता तसाच उपवास करायचा आहे. ज्या पद्धतीने वडाची पूजा करायची आहे आणि उपवाससुद्धा करायचा आहे. उपवास सोडताना काहीतरी गोंधळ खाऊन गोडधोड खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. चार दिवस किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करायचा आहे. आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा करू नका. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची केली तरीही चालेल. यावर्षी पूजा करू नका आणि गेलाच तरीही वडाच्या झाडाखाली तर मग तुम्ही हळदी कुंक फूल वाहून वडाच्या झाडाची नमस्कार करा तरीही चालेल. कुणाची ओटी भरू नका तुम्ही आणि कुणाकुणीही ओटी भरून घेऊ नका, असं करू नका. दिली तर घेऊ नका आणि कुणाचीही ओटी भरू नका. ही चूक नका करू. गरोदर महिलांनी हे नियम जरूर पाळायचे आहे किंवा तुम्ही फक्त लांबून नमस्कार केला तरीही चालेल. चार दिवस वगैरे असेल त्या महिलांनी आपल्या घरातच आपल्या देवघरात लांबून नमस्कार करायचा आहे. सावित्री मातेला प्रार्थना केली की तुमच्या पतीसाठी, तुम्हाला बाळांसाठी, मुलांच्या पतीच्या सुख ऐश्वर्यासाठी उदंड आयुष्य लाभो अशी आरोग्यासाठी तरीही चालेल. लांबून नमस्कार करा. गरोदर महिलांनी उपवास करून नका. तुम्ही दोन जीवांच्या आहात. चार दिवस असतील महिलांनी तुम्ही उपवास करायला आहे, पूजा मात्र करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी भारतात संपूर्ण ठिकाणी हे वटसावित्रीचे व्रत मोठ्या मनोभावे केले जाते. पवित्रा पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समाजात जातो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची मनोभावे प्रार्थना करावी व वडाच्या झाडाला सुतक गुंडाळून सुतक गुंडाळून पूजा करावी. आता सुतक विषयी एक गोष्ट सांगायची आहे. महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजा करण्यासाठी गेल्यावर एकीचा सूत गुंडाळतो आणि दुसरीला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. काही ठिकाणी बघितलंय की सात फेरे मारून घेतात, सूत तोडून घेतात आणि दुसरी देऊन देतात. अशी चूक अजिबात करू नका. वडाला सात फेरे मारताना सात वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सूत गुंडाळून तिथेच खोचून घ्या, कारण तर ते तोडू नये.
कापायची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचाच धागा घेऊन जा, दुसऱ्याला कोणालाही मागू नका. झाडाखाली जा, आधी आपली पूजेचे ताट तयार करायचं, सगळ्या वस्तू आहे का नाही काळजीपूर्वक बघायचं आणि त्यात खास करून सुताची गुंडी असायला हवी. बघा, तुम्हाला पूजा साहित्य दुकानातून सर्वांनाच सर्वच गोष्टी मिळतात जातील, सर्व वस्तू मिळून जातील. ही सूतगुंडी घ्यायची आणि मगच वडाच्या झाडाखाली जायचं आहे, विसरू नका. अगदी सख्या बहिणी जरी असाल तरी तुम्ही एकमेकींना ही गुंडी देऊ नका. एकामेकींना तुम्ही जर जरी बहिणी असल्या तरीही तुम्ही एकमेकींना कुळ मात्र वेगळे आहे. प्रत्येकीने आपल्या पतीसाठी एक वेगळी सूतगुंडी घेऊन जायची आहे. इत इतरांकडे मागत बसू नका. सात वेळा धागा बांधा झाडाला की तोडू नका, उरलेला तिथेच खोचून द्या आणि तरच तुमची पूजा संपूर्ण होईल. वटपौर्णिमेचे व्रत पूर्ण होणार आहे. आपली सूतगुंडी इतरांना देऊ नका, माग मागत बसू नका आणि तोडत बसू नका. या चुका करू नका. या चुका करतो आणि मग काही काही ना काही अडचणी पतिदेवांना भोगाव्या लागतात. मग का कामात त्यांना काही अडचणी आल्या, काही दुर्घटना वगैरे घडली की आपण म्हणतो, मी एवढे व्रत केले, एवढी पूजा केली, मग असं का झालं? माझा व्रत एवढं करून काय फायदा? चूक होतात आणि त्यांना मात्र आपल्याला संपूर्ण कुटुंबांना काही ना काही विघ्न आल्यावर भोगावे लागतात. म्हणून अशा चुका अजिबात करू नका. प्रत्येकाने प्रत्येकीची सूतगुंडी वेगळी घेऊन जायची आहे आणि ती तिथेच खोचून यायची आहे. तोडू नका, घरी आणू नका, पुढील वर्षी कामा येते असं बघू नका. दस रुपयाची सूतगुंडी पाच दहा रुपयाला मिळून जाईल. आपण आपले बरेच असे खर्च करतो, पतिदेवांसाठी आपण एवढा खर्च करू शकत नाही का? वडाच्या झाडाखाली पूजा केल्यानंतरच तिथे जर महिला असतील तर त्यांची छान अशी ओटी भरा. गहू आणि आंब्याने भरली तरीही चालेल. काही ठिकाणी फणस वगैरे बऱ्याचशा अशा वस्तू देऊन सुद्धा ओटी भरली जाते. पाच पाच काळे मणी धाग्यात ओवून सुद्धा दिले जातात. तुम्हाला जर कोणी दिले तर ते टाकून देऊ नका. तुमच्या मंगळसूत्राला तुम्ही बांधून घ्यायचे आहे. जोपर्यंत तो नीट आहे तोपर्यंत त्या मंगळसूत्राला राहू द्या, टाकून देऊ नका, चुकून करू नका. काही ठिकाणी पाच बायकांना सुद्धा पाच ठिकाणी सुतात पाच पाच काळे मणी देण्याची प्रथा आहे. तुम्ही जशी पद्धत ओटीत भरता तशाच पद्धतीने ओटी भरायची आहे. कोणाचं ऐकून ओटी बदलायची नाही आहे.
जर महिलांना मिळाल्या नाही तर मग तुम्ही देवघरात आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता, माता लक्ष्मीची ओटी भरू शकता, त्याचबरोबर तुळशी मातेचीही ओटी भरू शकता. साक्षात लक्ष्मी माता आहेत, त्यांच्याबरोबर तुम्हाला जर गोमाता दिसेल. महिलांनो, व वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक प्रत्येक सवाशीण स्त्रीने तुम्हाला जर गाय दिसत तिला हळदी कुंकू लावा. मारकी गाय असेल तर तुम्ही लांबून जरी हळदी कुंकू लावून तिला नमस्कार केला तरी चालेल. हात लावू देत असेल तर तिच्या कपाळी हळदी कुंकू लावा, तिला नमस्कार करा, स्वतःच्या हाताने मुठभर गहू खाऊ घाला. त्याचबरोबर एखादी ताजी चपाती घेऊन जा, तिला तूप गूळ लावून घेऊन जा आणि स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, सुख सौभाग्य इतकी वाढ होईल तुम्हाला, तुमच्या पतिदेवांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. असा हा अशी ही सेवा आहे. प्रत्येक सवाशीण स्त्रीने गौमातेला या दिवशी स्वतःच्या हाताने मुठभर गहू न विसरता नक्कीच चार खाऊ घाला, स्वतःच्या हाताने नमस्कार करा. बघा, सुख सौभाग्य ऐश्वर्य वाढ होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतिदेवांची प्रगती होईल. अष्टरूपी माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. असा हा दिवस आहे. कुलस्वामिनीची कृपा होईल तुमच्यावर. म्हणून गोमातेची ही सेवा न चुकता सर्व महिलांनी नक्कीच करायची आहे. बघा, शोध गाय मिळून जाईल. वडाची पूजा करायची आहे. मिळाली तर तिथेच नमस्कार करून घ्या, मुठभर गहू खाऊ घाला, मग तुम्ही घरी आलात तरी चालेल. अशी ही गोमाताची पूजा करा, वटसावित्रीची पूजा करा आणि तुमच्या जीवनात खूप सुख समृद्धी लाभो, तुमचं जीव सुखमय हो, तुमच्या घरी धन दौलत ऐश्वर्य नांदो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.